नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमची आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची प्रतीक्षा आता संपलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा काल महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता मंजूर करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणलं तर शेतकऱ्यांना प्रलंबित जो लाभ आहे तो लाभ सुद्धा आता सहाव्या हप्त्यासोबत दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, अद्याप आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता भेटला नाही तर तुम्हाला तुमचं आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे किंवा नाही पहा. जर त्या ठिकाणी जर लिंक नसेल तर ताबडतोब लिंक करून घ्या, कारण की ही जी स्कीम आहे ही डीबीटी स्कीम आहे आणि त्याच्यामार्फतच शेतकऱ्यांना हे पैसे वन टाइम वितरित केले जातात. आता शासनानं हा जी आर काढून शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी तब्बल सोळाशे बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्याच्यात आणखी सहाशे कोटी रुपयाची वाढ सुद्धा करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता भेटला नाही आणि या योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आणि प्रलंबित हप्ता असे चार हजार रुपये मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर जी आरमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आता उरले तीन चार दिवस हा महिना संपण्यासाठी तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो आता सहावा हप्ता आहे तो शक्यतो एकतीस मार्च एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ही नमो महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याबद्दल आता प्रतीक्षा संपलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.